ला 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 ला. तांबगवल्याचे नारी जाऊ नको तू बाजारी, तांबगवल्याचे नारी जाऊ नको तू बाजारी, फिर परत ग माघारी तुझ्या पोळीला घागरी, फिर परत ग माघारी तुझ्या पोळीला घागरी.
गवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी, गवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी.
फिर परत ग माघारी तुझ्या पोळीला घागरी, फिर परत ग माघारी तुझ्या पोळीला घागरी.
गवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी, गवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी.
हुकुम आला त्या देवांचा कायदा सांगतो पेंड्या सुद्धा, कशी जाशील तू राधे या मथुरे बाजारा,
कशी जाशील तू राधे या मथुरे बाजारा, कशी जाशील तू राधे या मथुरे बाजारा.
हुकुम आला त्या देवांचा कायदा सांगतो पेंड्या सुद्धा, कशी जाशील तू राधे या मथुरे बाजारा,
कशी जाशील तू राधे या मथुरे बाजारा, कशी जाशील तू राधे या मथुरे बाजारा.
आम्ही जाणार बाजारी कंसाच्या त्या नगरी, आम्ही जाणार बाजारी कंसाच्या त्या नगरी.
गवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी, गवळ्याचे नारी जाऊ नको तू बाजारी.
फिर परत ग माघारी तुझ्या.
गागरी फिर परत ग माघारी, तुझ्या फोडील गागरी.
लांब गवळ्याची नारी जाऊ नको तू बाजारी, लांब गवळ्याची नारी जाऊ नको तू बाजारी.
ए पेंद्या, अरे मावशीला विचार, आपला कायदा पटला का नाही?
अगे मावशी, तुला कायदा आमचा पटला काय?
बोला ना. होय, तुमचा कायदा आम्हाला पटलेला आहे बघ.
मग आता तुला असं करावं लागेल,
कसं करावं लागेल?
देवांच्या हुकमाने आणि आमच्या कायद्याने
देवाच्या हुकमाने आणि पेंद्या
हा
तुला तुला इथं बसावं लागल.
फाकड्या तुमच्या कायद्यानं असं म्हणताय, काय हरकत नाही बघा.
हा
अगं हे राधे,
ऐक ऐक ऐक
अगं हे देवाचे सवंगडे आहेत आणि देवाच्या हुकमानं आणि या पेंद्या फाकड्याच्या कायद्यानं आपल्याला या ठिकाणी थांबायला लागतंय बघ.
ठीक आहे मावशी, आम्ही बसून घेतो बघ.
काय हरकत नाही बघा. अरे पेंद्या फाकड्या, या पिंपळाच्या पारी आम्ही बसून घेतोय बघा.
हा
कुठेही बस.
ठीक आहे, पण बस बस. मी काय म्हणतोय पेंद्या,
आता आपल्याला वेळ करून चालणार नाही.
हा आता आपल्याला काय करायचंय?
कृष्णदेवाला जाऊन सांगायचं, तुम्ही सांगितलेली कामगिरी आम्ही योग्य पद्धतीने केलेली आहे.
बरोबर आहे. हा बरोबर आहे.
आता तुम्ही त्यांचा गवळणींचा समाचार घ्या.
समाचार घ्या, जाऊया मग.
आपलं काम झालंय, आपण जाऊया.
होय, चल लगेच.
अगे राधे, अगं हा पेंद्या फाकड्या इथून निघून गेलाय आणि त्यांची नजर चुकून आपल्याला मथुरेच्या बाजाराला जायला ही एकच संधी आहे बघा.
चल तर जाऊयात मावशी.
होय ना, मग चला तर बेगी बेगी.
पेंद्या, अरे पेंद्या,
देव पंचचरणी प्रणाम.
आशीर्वाद आहे. अरे पेंद्या, दिलेल्या कामगिरीचे काय?
देवानो, दिलेल्या कामगिरीचा रुपया बंद आहे. गवळणी पिंपळाच्या पारी बसून ठेवल्या आहेत.
ठीक आहे, ये तू.
तुम्हीच घ्या त्यांचा समाचार.
ठीक आहे, ये तू.
येतो आम्ही.
अगं राधा, उभी राहा.
कोण आपण?
श्री कृष्ण भगवान.
श्रीकृष्ण भगवान असे नसतात.
मग कसे असतात राधे?
पायी पद्म, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, कटेवर हात घेऊन विठ्ठल विठ्ठल करत असतात.
राधे, देश वेश धरावा लागतो.
मग सांगत आपला जन्मलेला.
ऐक तर.
मी परब्रह्म भासतो हसावळा, मी परब्रह्म भासतो हसावळा, नंदाचा लाडला. नंद घरी नांदतो मी गराधे मी मुरलीवाला. नंद घरी नांदतो मी गराधे मी मुरलीवाला. मी परब्रह्म भासतो हसावळा, मी परब्रह्म भासतो हसावळा, नंदाचा लाडला नंदा घरी नांदतो मी गराधे मी मुरलीवाला. नंदा घरी नांदतो मी गराधे मी मुरलीवाला. अवतार पहिला मध्यमी धरिला, शंकासुराचा वध करण्याला. अवतार दुसरा कूर्म मी धरिला, पृथ्वीचा भार पाठीवर वाहिला. अवतार तिसरा वराह मी धरिला, अवतार तिसरा वराह मी धरिला, सावरिले धरणीला नंदगरी नांद तुम्ही गराधे मी मुरलीवाला. नंदगरी नांद तुम्ही गराधे मी मुरलीवाला. अवतार चौथा नरसिंह धरिला, प्रल्हाद रूपी गा भक्त रक्षणाला.
अवतार पाचवा वामन धरिला, बळीला त्या पाताळी धाडिला. अवतार सहावा परशुराम धरिला, अवतार सहावा परशुराम धरिला, सहस्र अर्जुन बलिला नंदगरी. नांद तुम्ही गराधे मी मुरलीवाला नंदगरी. नांद तुम्ही गराधे मी मुरलीवाला. अवतार सातवा श्रीराम धरिला, लंकेच्या रावणाचा वध करण्याला. अवतार सातवा श्रीराम धरिला, लंकेच्या रावणाचा वध करण्याला. आठवा मी श्रीहरी कंसाचा वैरी, आठवा मी श्रीहरी कंसाचा वैरी, जाणून घे ग मला नंदगरी. नांद तुम्ही गराधे मी मुरलीवाला नंदगरी. नांद तुम्ही गराधे मी मुरलीवाला. मी परब्रह्म भासतो हसावळा, मी परब्रह्म भासतो हसावळा, नंदाचा लाडला नंदा घरी. नांद तुम्ही गराधे मी मुरलीवाला नंदा घरी. नांद तुम्ही गराधे मी मुरलीवाला.
राधे, पटलं का माझा जन्म पुन्हा?
होय देवा. अगं पोरीनो, हे खरोखर श्रीकृष्ण भगवान आहे, त्यांना पण शरण गेलं पाहिजे.
आशीर्वाद आहे, जा, तुम्हाला रजा आहे. आशीर्वाद आहे. राधे, तुला रजा नाही. सातव्या अवतारी तुम्हाला वचन दिले होते, ते आज पूर्ण कर.
जय देवा.